झाडं मरत नाही, पण उत्पादन देत नाही. प्रति झाड साधारणतः आपल्याला 100 ते 120 जर फळं जर मिळाली तरच ते नारळाची बाग फायदेशीर होते, अन्यथा होत नाही. मग आपण लागवड करताना जे उंच वाण आहे, उंच वाणामध्ये TD आणि TD आहे, त्याला वेस्ट कोस्ट टॉल म्हणतात. आणि हा जो वाण आहे साधारणतः आपल्याला 70 ते 80 वर्ष उत्पादन देतो. किती? 70 ते 80 वर्ष उत्पादन देतो.
चालू राहू दे.
कारण त्याची उत्पत्ती जे झालेली आहे म्हणूनच त्याचं नाव आहे West Coast tall. West Coast tall म्हणजे जे समुद्राचा किनारा आहे त्या समुद्राच्या तटाजवळ किती प्रकारचे चक्रीवादळ आले, अँटी सायक्लोन आणि सायक्लोन दोन्ही प्रकारचे आल्यानंतर सुद्धा ते तिथं अस्तित्व त्याचं कायम टिकून आहे. म्हणून ते झाड जो आहे आधी वर्ष उत्पादन देतो. किती? 70 ते 80 वर्ष. तो पाण्यासाठी सुद्धा चांगला आहे आणि खोबऱ्यासाठी सुद्धा चांगला आहे. तर म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, ह्या प्रकारचे जे उंच वाढणारे झाड आहे त्यांची जर लागवड करायची असेल तर साधारणतः 8 बाय 8 मीटरवर लागवड करणं गरजेचं आहे. कारण हा खोड आहे नारळचा, कृपया फोन सायलेंट करा किंवा त्यांना सांगा थोड्या वेळानं करतो. हा जो खोड आहे, खोडापासून जी झावडी निघते, झावडीचं अंतर खोडा, या खोडापासून झावडीचं अंतर 16 फूट आहे. 16 फूट अंतर असल्याने दोन्ही झाडामधलं अंतर आपल्याला 24 मीटर म्हणजे 8 मीटर अंतर ठेवणं गरजेचं आहे. 24 फूट अंतर ठेवण्यासाठी 8 मीटर दोन झाडामधलं अंतर. नाहीतर काय होतात, ते झावड्या एकमेकांना टेकतात आणि एक उंदीर दुसऱ्या झाडावरून, एका झाडावरून दुसऱ्या झाडावर आरामशीर उंदीर जाऊ शकतो किंवा एका झावडीची सावली दुसऱ्या झावडीवर पडते आणि त्यामुळे अनेक रोग आणि अनेक कीड वाढतात. त्यामुळे उंच वाण निवड करताना 8 मीटर किमान अंतर ठेवणं गरजेचं आहे. याचं उत्पादन जे आहे बाणावलीचं थोडं उशिरा सुरू होतो, साधारणतः 6 वर्षांनी सुरू होतं. दुसरं जे वाण आहे, जे कमी उंचीचं वाण आहे, ते आहे TD. TDचं उत्पन्न जे आहे ते 5 वर्षांनी सुरू होतं. हे सुद्धा वाण पाण्यासाठी आणि खोबऱ्यासाठी अतिशय उत्तम आहे. मग या मागच्या 4 वर्षात आपल्याला असं ट्रेंड बघायला मिळतं, शेतकऱ्यांची मागणी जी आहे लवकर उत्पादन देणाऱ्या नारळाच्या वाणाच्या बाबतीत दिसलेलं आहे. त्यामध्ये green dwarf, orange dwarf, yellow dwarf यासारखे बुटक्या वाणाची मागणी जास्त वाढत आहे. पण याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, या वाणाचं उत्पादन लवकर सुरू होतो आणि लवकर संपतो. असं जसं बाणावली जे वाण आहे साधारणतः 70 वर्ष देते, हे वाण अधिक काळ देत नाही, लवकर उत्पादन सुरू होतो पण लवकरच संपतो, हे लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, नारळाला खत देताना वर्षातून किमान 3 वेळा आणि जास्त आणि शक्य असेल तर 4 वेळा खताची विभागणी करून देणं गरजेचं आहे, कारण याला वर्षभर फुलोरा येतो.
तर त्यासाठी जे काही खताचे शिफारशी आहे, मी तुम्हाला डोस सुद्धा पाठवतो व्हॉट्सअपवर. ते जे शिफारिश डोस आहे आपल्याला 4 टप्प्यात विभागून देणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये विशेषतः बोरॉन आणि मॅग्नेशियम सल्फेट टाकणं गरजेचं आहे. कारण आपण हे बघतो की नारळाची फळं लागल्यानंतर लहान लहान फळं असताना ती गळून पडतात. तर गळून पडत असण्याचे कारण काय आहे? त्यांना अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थित होत नाही. आणि दुसरी गोष्ट, युरोपाइड माईट नावाची जी कीड असते ती कीड देठामध्ये रस शोषण करते आणि त्यामुळे फळं गळतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जो खोड असतो ना, खोडाच्या बाजूला थोडं उखरायचं, उखरून नाही का मूळ जे आहे, मुळं बारके जे मुळं असतात ना, ते मूळ बाहेर काढायचं. बाहेर काढल्यानंतर काय करायचं, एक पिशवी घ्यायची, प्लॅस्टिकची पिशवी, आपल्याजवळ इथं नाही आहे, प्लॅस्टिकची एवढीशी पिशवी घ्यायची. त्या पिशवीमध्ये कीटकनाशकाचं द्रावण तयार करायचं. द्रावण तयार करून ते मूळ त्या तोंडात पिशवी घुसवायची त्याच्यात आणि दोरीनं बांधून टाकायचं. ह्याच्यामुळे काय होतं की जे औषध आहे ते औषध बाष्पीभवनाने वर ओढलं जातो, म्हणजे वर परत कीटकनाशक जातं. नारळाच्या बाबतीत काय आहे, झाडं उंच जातात, फवारणी करणं शक्य होत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण जर ती मुळे बाहेर काढली, थोडंसं कट केलं आणि ती मुळं जर असं टाकलं तर ती वर औषध जाण्यास मदत होते आणि जो इरोपाइड माईट आहे ज्याच्यामुळे फळगड होतोय याचं व्यवस्थापन आपण करू शकतो. दुसरी गोष्ट, जो आडा असतो, आड्यामध्ये आपण शेणखत टाकतो, पण शेणखत जास्त जर झाला, आपलं व्यवस्थित लक्ष नसेल तर भुंगे वाढतात, सोंड्या भुंग्या किंवा गेंडा भुंगा हा प्रकार वाढतो. त्यासाठी आपण काय करायचं आहे, उकिरडा लांब ठेवणं गरजेचं आहे. नारळाच्या बागेजवळ उकिरडा ठेवायला नको. दुसरी गोष्ट, शेणखतावरचा खर्च जर कमी करायचा असेल तर आपण काय करायचं, जो आडा असतो रिंग करायचं, त्यामध्ये हिरवळीचं बियाणं टाकायचं, ताक किंवा धैंच्याचं बी तिथंच टाकायचं. ते थोडं मोठं झालं, फुलोराच्या अवस्थेत आलं की तिथल्या इथं गाळून टाकायचं, म्हणजे शेणखतावरचा खर्च कमी होतो आणि राहिलेला मग रासायनिक खतावरचा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे जर आपण व्यवस्थापन केलं तर नारळाची बाग फायदेशीर होतं. नाही तर आपल्याला फक्त झाडं शोसाठी व्यवस्थित वाटतात, पण उत्पादन आपल्याला जे उत्पादन पाहिजे ते उत्पादन मिळत नाही. त्यासाठी आपल्याला जैविक, एकात्मिक आणि रासायनिक या तिन्ही पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने मी तुम्हाला एक विनंती करतो, नारळामधला युरोपाइड माईट ज्याच्यामुळे फळगळ जास्त होते त्याचा व्यवस्थापन आणि अन्नद्रव्य मिळण्यासाठी आपण दरवर्षी किमान 10 किलो निंबोळी पेठ ते नारळाच्या रिंगमध्ये टाकणं आवश्यक आहे. इथे जे भविष्यात नारळ लावणार आहे त्यांनी ही गोष्ट आठवणीत ठेवा की दरवर्षी किमान 10 किलो निंबोळी पेंड जर टाकलं की युरोपाईड माईट नावाचं जे रस शोषक कीड आहे, ज्याच्यामुळे नारळाची फळगळ होते, त्याचा व्यवस्थापन होतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आहे त्यामध्ये निंबोळी पेंडातून जे काही अन्नद्रव्य मिळणार आहे त्यामुळे सुद्धा चांगलं व्यवस्थापन होतो. त्यासाठी ही काळजी घ्यावी. आता राहिला तुमचा प्रश्न की माझ्या शेतातून पाणी वाहत आहे, म्हणजे तुमच्या शेतातला निचरा व्यवस्थित नाही आहे. निचरा व्यवस्थित होत नसल्यामुळे पाणी खाली जात नाही. तर आपल्याला काय करावं लागेल, जेसीबीच्या साहाय्याने सेंटरमधून एक साईडने, दोन्ही साईडने चर काढावं लागेल आणि चर काढून ते पाणी बाहेर काढावं लागेल एक, आणि त्यातून पाणी बाहेर निघत जाईल. आता ती चर साधारणतः 2 फूट असणं गरजेचं आहे. आणि तुमचं असं खाली रान आणि वर एक रान असं आहे का?
खालीवर आहे.
असं खाली वर आहे ना, तर वरच्या बाजूने ज्या बाजूने पाणी खाली वाहत येतो ना, ते वरच्या बाजूने असं आडवं चर करणं म्हणजे ते पाणी खाली येऊन वाहण्यापेक्षा बाहेरच्या बाहेर निघून जाईल.